आता पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणामध्ये पुरेसा पाणीसाठा उपलब्ध आहे. पंधरा जून पर्यंत पुणे शहराला नियमित पाणी पुरवठा होईल इतका पाणीसाठा खडकवासला धरणामध्ये उपलब्ध आहे. तांत्रिक अडचणीमुळे काही ठिकाणी पाणी टंचाई झाल्याची कबुली पालिकेनं दिली आहे. मात्र तुर्तास पुणेकरांना पाणी टंचाई भासणार नाहीये. तर दुसरीकडे रवींद्र धंगेकर यांनी मात्र पालिकेवर गंभीर आरोप केलेले आहेत. पुणे शहरामध्ये गेल्या दोन महिन्यांपासून पाण्याचा तुटवडा असून प्रशासन अघोषित पाणी कपात करतंय असा थेट आरोपच धंगेकर यांनी केला.
मध्ये झालेल्या कालवा समितीच्या बैठकीच्या अनुषंगाने आपल्याला पंधरा जूनपर्यंत पाणी पुरेल एवढं राखून ठेवलेलं आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही आहे. दुसरं, पाणी टंचाई जी प्रामुख्याने मागच्या तीन चार दिवसात जी मोठ्या प्रमाणात झाली ती नगर रोड परिसर जो आहे, वडगाव शेरी, खराडी, चंदननगर त्या भागामध्ये झाली. तर त्याच्यासाठी आपला एक भामासखेडला जो विद्युत पुरवठा होणारी जी केबल आहे ती केबल ब्रेक झाली आणि त्याला स्टँड बाय केबल तिथं नाही आहे. तर ती स्टँड बाय केबल टाकायसाठी तिथल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे म्हणून आतापर्यंत आपण टाकलेली नाही आहे. आत्ता मगाशीच माझं संबंधित अधीक्षक अभियंत्यांशी चर्चा झाली, तर त्याच्यामध्ये M E C D C एलशी बोलून त्यांनी आता ओव्हरहेड पोलवरून स्टँड बाय केबल टाकायचं काम आता हाती घेतलेलं आहे आम्ही.
गेली दोन महिने पुणे शहरामध्ये प्रामुख्यानं पॅटर्नमध्ये जो पाण्याचा तुटवडा येतोय, ह्या तुटवड्यामुळे वारंवार आम्ही प्रशासनाला विनंती केली की कसबा पेठ असेल, रविवार पेठ असेल, नवी पेठ असेल, दत्तवाडी असेल, नागरिकांना पाण्याची ज्या पद्धतीने तुटवडा निर्माण होतोय आणि कालवा समितीमध्ये पुण्याचं पाणी कमी केलं नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे अघोषित म्हणजे सांगायचं एक आणि करायचं एक अशा पद्धतीचं पाणी तुटवडा आज पॅटर्नमध्ये. आणि त्याचबरोबर आता पॅटर्नमध्ये पाण्याचे मीटर आले, ज्यांनी स्टँडिंग कमिटीमध्ये पुणे शहराच्या पाण्याच्या मीटरचं पाप केलंय आणि ते पाप करणाऱ्या लोकांचं सरकार किंवा त्यांचेच लोक निवडून आल्यामुळं आज आमच्या पॅटर्नमधल्या लोकांना भुर्दंड आहे.